नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत आज घोडेगावमध्ये आपले अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्ममध्ये. आपलं क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर. तर चला आपण आज शेटकून जाणून घेऊया आपल्या शेतकरी मित्रांसाठी कुठली ऑफर आहे व माल कसा आहे. हो शेठ, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज काय नेमकं काय विशेष आहे, काय ऑफर आहे?
आज आपल्या खास शेतकरी मित्रांसाठी भरपूर दिवसापासून जे आपले शेतकरी मित्र खास आपल्या इंस्टाग्राम पेजवरती आपले फॉलोअर्स व आपल्या युट्यूबवर आपले सबस्क्रायबर्स असतील, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आमच्या युट्यूबला आणि इंस्टाग्रामवरती आम्हाला सपोर्ट करीत असतील आणि खास अशा शेतकरी मित्रांसाठी आपण आज एकदम टॉपर, एकदम टॉपची ऑफर घेऊन आलेलो आहे. जवळपास आपल्या गोठ्यामध्ये, आपल्या डेअरी फार्ममध्ये, आपलं जे क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्म आहे याच्यामध्ये जवळपास 24 कालवडी आज आपल्या शेतकरी मित्रांसाठी विक्रीसाठी आम्ही उपलब्ध ठेवलेल्या आहेत. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कालवडी एकच नंबर क्वालिटीच्या, जवळपास 11 कालवडी लागवडीच्या मापच्या, तसेच 8 कालवडी एक 3-3 4-4 महिन्यात लागतील अशा, आणि तसेच एक 5 कालवडी गाभण, अशा संपूर्ण 24 कालवडी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी खास ऑफर रेटमध्ये देणार आहोत. तर संपूर्ण एकदा आपल्या कालवडी ज्या 11 कालवडी आहेत लगेच हेडवर असलेल्या लागवडीच्या मापच्या, खास एम्ब्रियो ट्रान्सफरसाठी आपले शेतकरी मित्र भरपूर आम्हाला कॉन्टॅक्ट करीत असतील, अशा शेतकरी मित्रांसाठी आम्ही 11 कालवडी संपूर्ण आपल्या ऑफर रेटमध्ये आम्ही सांगणार आहेत. तत्पूर्वी आता संपूर्ण मी कालवडी दाखवतो आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
शेठ, या वर्ष आहेत का ते 11?
चला चला चला, मी ज्या दाखवीन ते आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
हां,
एक नंबरचा पीस,
बघा मित्रांनो,
एक नंबरचा पीस, हा दाताला 2 आणि लगेच हिटवर असलेला लागवडीचा मापचा हा फुल हिटवर कारवड घरी गेल्याच्या नंतर कारवड भरून घ्यावं लागेल
बघा मित्रांनो, कारवडीची हाईट बीट, तब्येत बिब्येत, क्वालिटीला एकच नंबर.
संपूर्ण. आता व्हिडिओ थोडासा मोठा झाला तरी काय हरकत नाही, आपले शेतकरी मित्र आपले युट्यूबवर आपल्याला भरभरून प्रेम देतात.
चालेल चालेल शेठ.
हो,
बघा मित्रांनो माल.
एक नंबर, एक नंबर, 2 नंबरची वाघीण दाखवा.
हां हां हां
हे सुद्धा 2 दात, 2 नंबर, 2 नंबर, 3 नंबरची वाघीण दाखवा. एकदम टॉपर क्वालिटीच्या एक से बडकर एक असलेल्या टॉपच्या वाघिणी, खास ABS Jupiter मधल्या डेन्मार्क सिमनच्या, आम्रपाल सिमनच्या, आर्माडा सिमनच्या, तसेच WWS सिमनच्या, HF मधल्या जेवढ्या व्हरायटी आहेत टोटल सिमनच्या तुम्हाला कारवडी दाखवतो. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरचा पीस दाखवा, एकदम क्वालिटी.
हां, दाखवलं ना शेठ.
3 नंबर एकदम काठोटी घोड्या टाईप असलेल्या कालवडी.
बघा मित्रांनो कालवडी
तसेच इकडून 4 नंबरचा हत्यार दाखवा, तोंड दाखवा कालवडीचं तोंड, क्वालिटी 1 नंबर, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 4 नंबर कालवड दाखवा.
एकच नंबर शेठ. 4 नंबर. हां हां, दाखवलं ना शेठ.
हो दाखवले ना 4 नंबरची, एकदम बिग साईज मधल्या मोठ्या मापाच्या असलेल्या 4 नंबर.
हां हां, बघा मित्रांनो,
5 नंबरचा हत्यार दाखवा, 5 नंबर कालवडीची क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर.
बघा मित्रांनो, कालवडींची हाईट पण बघा,
भरभरून जवळपास 30 ते 32, जवळपास 30 ते 32 लिटर चालल्या पाहिजे ना अशाच या क्वालिटीच्या वाघिणी. 5 नंबर. 6 नंबरचा पीस दाखवा, कालवडीचं तोंड दाखवा.
एकच नंबर.
6 नंबर. हा इकडून या.
हो हो
7 नंबरचा पीस दाखवा.
हां
7 नंबर कालवडीचं तोंड दाखवा. सगळ्यात महत्वाचं तोंड दाखवा, चेहरा पट्टी दाखवा कालवडीची. 7 नंबर. चला इकडून या, इकडून पण दाखवा.
हां,
7 नंबर. आपला 8 नंबरचा पीस दाखवा, कालवडीचं तोंड दाखवा, दाखवा. चला इकडून या.
बघा मित्रांनो.
8 नंबरची वाघीण 8. 9 नंबरचा हत्यार दाखवा, एकदम व्हाईट ब्युटी. 9 नंबर.
हो
9. कालवडींचा कोटा कंडिशन कालवडी माथ्यापासून तर शेपापर्यंत एका दोरीत असलेल्या अशा टॉपच्या वाघिणी. 9 नंबर.
हा,
10 नंबरची वाघीण दाखवा, एकदम व्हाईट ब्युटी. चल कालवडीचं तोंड दाखवा. सर सर सर.
यो.
हा 10 नंबर. आणि तसेच आपले 11व्या नंबरची वाघीण दाखवा. 11 नंबर दाखवा सर, सगळं 11 कालवडे दाखवा आणि माझ्याकडे या तिकडे.
बघा मित्रांनो, टोटल ह्या 11 कारवडी आहेत आपल्या गोठ्यामध्ये. म्हणजे वरती एकदम बिग साईजच्या आणि लागवडीच्या मापाच्या. आणि कालवडींची जर हाईट जर म्हणायचं जर म्हटलं तर आपल्या डायरेक्ट अनिलशेठ वैरागर यांच्या छातीचं माप आहे.
येत नाही. अशा पद्धतीत जवळपास टॉपच्या 11 कालवडी लगेच जेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या इकडे. खास आपले शेतकरी मित्र भरपूर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून तसेच आपले कर्नाटक राज्यातून भरपूर राज्यभरातून आपल्याला आपले शेतकरी मित्र कॉन्टॅक्ट करत असतात. आणि असे व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी मित्र आपल्याला कॉन्टॅक्ट करतात खास तशाच शेतकरी मित्रांसाठी आजची आपली ऑफर लगेच रेटवर असलेल्या टॉपच्या 11 वाघिणी लगेच म्हणजे एम्ब्रियो ट्रान्सफर म्हणा किंवा लगेच आपल्या डॉक्टर लोकांकडून भरून घेण्यासाठी एकदम ओके. तर अशा कालवडी 11 कालवडी आपल्या शेतकरी मित्रांसाठी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि 11 कालवडी टॉपच्या 11च्या 11 कालवडी खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांनी तर ह्या मार्केटमध्ये मनसेंचे 40,000 सांगते, 38,000 सांगते, जवळपास 42,000 सांगते, 37, 35 सांगते.
हा हा, बरोबर.
कोणत्या शेतकरी मित्र आपल्या शेतकरी मित्रांना किंवा व्यापारी शेतकरी आपल्या शेतकरी मित्रांना कमी कोणीच देणार नाही. फक्त ऑफर रेट आपल्या शेतकरी मित्रांना टॉपच्या 11 वाघिणी खरेदी केल्या त्या फक्त आणि फक्त आपण 27,000 रुपये प्रतिनागाने देणार आहोत.
टोटल सगळ्या 11च्या 11.
टोटल 11 वाघिणी संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. टॉपच्या 11 वाघिणी आपण 27,000 रुपये प्रतिनागाने आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहोत.
बघू शकतात मित्रांनो, तुम्हाला माल तर दाखवल्याचा आहे आणि किंमत जर म्हटलं ना, किंमत तुम्हाला कुठलीच म्हणजे कुठल्याच पद्धतीने महाग नाही किंवा काहीच नाही.
कालवडी म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट एकदम ज्युपिटर मधल्या WWS सिमनच्या असलेल्या टॉपच्या वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांना असेच पीस भेटणार आपल्याकडे, एकच नंबर क्वालिटीचे. आणि दुसरी गोष्ट,
बघा मित्रांनो माल.
दुसरी महत्वाची गोष्ट, संपूर्ण कालोडी माझ्या डोक्याच्या मापच्या कालोडी बांधून येत. कालोडी माझ्या छातीपेक्षा माझ्या हाईट तर सर्व शेतकरी मित्रांना माहिती आहे.
दाखवले शेठ, दाखवलं.
आणि अशा कालोडी जर आपले शेतकरी मित्र मार्केटमध्ये जर खरेदी करायला गेले तर जवळपास 40,000 रुपये प्रतिनागाच्या कमी कोणताच व्यापारी व कोणताच शेतकरी मित्र देत नाही. फक्त ही नवीन वर्षाची आपल्या शेतकरी मित्रांसाठी खास ऑफर आहे. या 11 कालोडी आपण 27,000 रुपये प्रतिनागाने देणार आहोत. आज तारीख किती आहे मोबाईलमध्ये पहा.
आज 5 तारीख आहे शेठ.
आज शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025.
हो.
आज 5 तारखेला सायंकाळी 6 वाजताचा व्हिडिओ आहे. उद्या दिवसभरात जे कोणी शेतकरी मित्र किंवा आज संध्याकाळी जरी जे कोणी आम्हाला ॲडव्हान्स टाकेल त्याच्या 11 कालोडी आम्ही साईडला बांधणार. 11 मधले तुम्हाला व्हिडिओ तर तुम्हाला दाखवला, ह्याच कालोडी आम्ही तुम्हाला देणार. ज्यांना कोणाला घ्यायच्या त्यांनी अर्जंटली आमचा फोनपे नंबर 9604914182 हा माझा नंबर आणि दुसरा नंबर आमच्या आकाश शेठ वैरागर, त्यांचा मोबाईल नंबर 9075584565. ज्यांना कोणाला ह्या कारवडी पसंत असतील त्यांनी डायरेक्ट आम्हाला 1 लाख रुपये 50,000 रुपये ॲडव्हान्स मारा. तुमचा डॉक्टर घेऊन या, सगळ्या कारवडी तुम्हाला आम्ही चेक करून देणार. संपूर्ण कारवडींच्या गर्भपिशव्या एकच नंबर. घरी जाऊन तुमचा डॉक्टर जरी खराब म्हणला तर ती जिम्मेदारी आमची, ती कारवड तुम्हाला बक्षीस म्हणून दिल्या जाईल जी कारवड खराब निघालती. अशा संपूर्ण एकच नंबर क्वालिटी आणि गर्भपिशव्या पण एकदम सुपर असलेल्या टॉपच्या 11 वाघिणी आपण शेतकरी मित्रांसाठी 27,000 रुपये पर नागाने देणार आहोत.
बघा मित्रांनो माल आणि ऑफर पण एकदम एकच नंबर.
एकदम ऑफर रेट म्हणजे अशा आपला क्वालिटी बाबतीत आणि आपल्या शेतकरी मित्रांचं आपण म्हणजे जे हिताचं काम करतो या बाबतीत आपला पण नाद नाही करायचं. कारवडी परत एकदा दाखवा. 1 2 3 सर 4 चौथी वाघीण दिसते ना, कालोडीचं तोंड दाखवा, कालोडी तोंड इकडून या, कालोडी तोंड दाखवा.
हा, दिसते दिसते शेठ. यो.
4
दाखवलं शेठ. हो.
5 इकडून या, दिसते ना 5, परत एकदा 6 6 दिसते ना, तोंड दाखवा सर.
हा, दाखव. हो, एकच नंबर. हा हा. हम्म हम्म.
6 7 एकदम बिग साईज मधल्या मोठ्या मापाच्या, वजनाला पण 300 ते 350 किलोच्या पुढेच आहेत कारवडी, आतल्या नाही. किती झाल्या? 1 2 3 4 5 6 7. या 8 नंबरचा हत्यार दाखवा, कारवडी तोंड दाखवा, एकदम इम्पॉर्टन्स मस्त आहे हा. सगळे एक से बढ़कर एक येत असं बरोबर. 7 8 8
हम्म.
9 आणि 10 व 11 असे टॉपचे एकूण 11 हत्यार आहेत आपल्या शेतकरी मित्रांसाठी. टॉपर पीस आम्ही फक्त आणि फक्त 27,000 रुपये प्रतिनागाने देणार आहोत. ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना 11 कालोडी खरेदी करायच्या असतील त्यांच्यासाठी ऑफर आहे. लगेच आम्हाला एक जवळपास लगेच ॲडव्हान्स टाका, तुमच्या 11 कालवडी उद्या आम्ही भरून देऊ. महाराष्ट्रातील कुठलाही कोणत्या कानाकोपऱ्यातला शेतकरी असू द्या, त्यांची ट्रान्सपोर्टची सुविधा आपल्याकडे. ट्रान्सपोर्टचं तुम्हाला भाडं शेतकरी मित्रांना भाडं द्यावं लागेल गाडीवाल्याचं, आम्ही हिशोबशीर तुम्हाला गाडी करून देऊ. तसेच दुसरी गोष्ट, ज्या शेतकरी मित्रांना मोठ्या कालवडी घ्यायच्या नाही त्यांच्यासाठी आणखीन एक ऑफर. चला नाही, चला त्यांना पण बजेट तर एकदम फुकट भावातच कालवडी देणार आहेत आपण.
म्हणजे त्यांच्या बजेटनुसार कसे? बघा मित्रांनो, दुसरी ऑफर.
इकडून या, इकडून या, सगळे आदत पीस आहेत. एक नंबरचा अत्तर दाखवा, एक नंबर, एक नंबर.
हा दाखवलं शेठ.
दोन नंबरचा अत्तर दाखवा, तोंड दाखवा कालवडींचे.
हा हा हा
2 नंबर, 3 नंबरचा अत्तर दाखवा.
तिला मागे झाकला साहेब,
सरक सरक सरक. 2 नंबर,
तिला आकडून घ्या ना.
तिला ओढून धर पाठव. कारवडी व्यवस्थित उभा करा. हा हा, 1 नंबर, ही 2 नंबर, ही 3 नंबर, ही 4 नंबर, 5 नंबरची व्हाईट ब्युटी एकच नंबर WWS ची 5 नंबर.
हा
तसेच आपले ABS आर्माडामधली 6 नंबरची वाघीण 6 नंबर. तसेच आपले ABS Jupiter मधलं 7 नंबर आणि डेन्मार्क सिमनचा 8 नंबर. अशा टॉपच्या 8 वाघिणी दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो.
बघा मित्रांनो, टोटल 8. म्हणजे या कालवडी अशा आहेत की एक 2-3 महिन्यात विटवर येतील.
कारवडींचं तोंड बिंड संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांसाठी वापर आहे. इकडून या, चला
बघा टोटल या 8च्या 8 कालवडी आणि या कालवडी अशा आहेत का 2-3 महिन्यात एकदम विटवर येतील, या मापातल्या आहेत.
दमन दमन दमन. शेतकरी मित्रांना व्यवस्थित दाखवा कारवडींचा कोटा, कंडिशन, कारवडीची रुंदी, लांबी आणि एकाच दोरीमध्ये असलेल्या टॉपच्या वाघिणी अशा पद्धतीत या 8 आहेत.
हा
या जवळपास एक 3, 3.5, 4 महिन्यामध्ये कारवडी लागून जाते. या टोटल 8च्या 8 कालवडी आपल्या शेतकरी मित्रांना मार्केट रेंजमध्ये 27, 28, 30 हजाराच्या रेंजनी खरेदी करावं लागतील. पण डायरेक्टली शेतकरी मित्र या ज्या कोणाला खरेदी करायच्या त्या सरसकट 20,000 रुपये प्रतिनागाच्या रेंजनी आपण देणार.
टोटल.
ह्या 8 वाघिणी, या 8 वाघिणी आपण 20,000 रुपये प्रतिनागाने देऊ, त्याच्यात कमी होणार नाही.
हा हा हा
मोठ्या कालवडी तुम्हाला 27 सांगितले, त्याच्यात कमी होणार नाही, याच्यात सुद्धा कमी होणार नाही. तसेच या वाघिणी दाखवा आणि आणखीन एक ऑफर आपल्या शेतकरी वाघिणी दाखवा आणि आणखीन एक ऑफर ऐकायला.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो कालवडी. आणि तुम्ही ज्या कुठल्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्यात ना, त्यांनी लवकरात लवकर आपले अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मावरती व्हिजिट द्या आणि आपल्या ऑफरचा लाभ घ्या. बघा
ऑफर म्हणजे एकच नंबर, खास नवीन वर्षाची नवीन लक्ष्मी. जे आपले नवीन शेतकरी मित्र या दूध उत्पादक धंद्यामध्ये नवीन येत आहेत, खास त्यांच्यासाठी एकच नंबरची ऑफर आणि एकदम हिशोबशीर, एकदम फुकट भावात, एकदम माफक दरामध्ये या टॉपच्या कालवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना या 11, या 8, या 8 मधले तुम्हाला एक सुद्धा कारवड चेंज होणार नाही. कारवड चेंज झाली तर ती कारवड तुम्हाला बक्षीस म्हणून दिल्या जाईल, अजिबात नाही. याच्या संपूर्ण हा जो व्हिडिओ, हाच व्हिडिओ मधला माल तुम्हाला भेटून जाईल. संपूर्ण एक एक कारवड आम्ही त्याच्यासाठी दाखवलेली.
बघा मित्रांनो,
चला, या कारवडी 8 झाल्या.
आणखीन आपल्या शेतकरी मित्रांना, ज्या शेतकरी मित्रांना गाभण कालवडी खरेदी करायची असतील त्यांच्यासाठी एकदम गाभण कालवडी दाखवा. चला, हे एक नंबरचा हत्यार दाखवा पलीकडून.
हा, किती महिन्याचं आहे शेट हे?
हे जवळपास 4 ते 4.5 महिन्याचे एक नंबर.
ओके. दुसरी?
दुसरी पण जवळपास 4 ते 4.5 महिन्याची.
हां,
तिसरी पण एक 4 ते 4.5 महिन्याची.
बर.
आणि ह्या दोन वाघिणी, टॉपच्या दोन वाघिणी, ह्या WWS सिमनच्या आहेत. दोन्ही वाघिणी दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. कालवडींचे कोट आहे. एक मिनिट,
बघा मित्रांनो, दोन्ही कालवडी सारख्या बहिणी बहिणीच वाटल्या पाहिजे दोन्ही पण.
सारखं म्हणजे नाद नाही करायचा कालवडींचा.
क्वालिटीला पाचही कालवडी एकच नंबर.
या कालवडी जर आपल्या शेतकरी मित्रांनी, कालवडी सोड द्या, पलीकडच्या दोन काढ, या पाचही कालवडी जर आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या तर गाभण कालवडींचे रेट तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जवळपास 50, 55, 60 हजार रुपयापर्यंत मार्केटमध्ये गाभण कालवड खरेदी करावं लागते.
हां,
आणि खास अशी क्वालिटीची जर असेल तर त्या क्वालिटीच्या कालवडींसाठी वेगळेच पैसे मोजावे लागतात. कालवडींच्या तोंड दाखवा, इकडं वाढा,
बघा मित्रांनो, या जोडा एकच नंबर हत्यार आहे.
फिरून फिरून दाखवा, तिकडे नका नेऊ, इथं एवढ्या जागेत
इकडे वाडा पटे सर.
इकडे वाढा, सॉरी. हा, अशा पद्धतीत ज्युपिटर मधला, ज्युपिटर सिमन मधला टॉपचा जोडा आहे, व्हाईट ब्युट आहे त्या दोन्ही पण. कालोडीचे तोंड क्वालिटी एकच नंबर असलेल्या अशा या पाच कालोडीचे आपला शेतकरी मित्र घेईल त्याला मार्केटमध्ये जवळपास 50, 55, 60 हजार रुपयापर्यंत गाभण कालवड कोणताच व्यापारी किंवा कोणताच शेतकरी मित्र देत नाही. पण डायरेक्टली शेतकरी मित्र आपल्या फार्ममध्ये याची जी ऑफर आहे याच्यामध्ये या चारही गाभण कालवडी खरेदी केल्या तर ह्या कालवडी, हा सॉरी, या पाचही गाभण कालवडी खरेदी केल्या तर ह्या कालवडी आपल्या ऑफर रेटमध्ये शेतकरी मित्रांना फक्त आणि फक्त 40,000 रुपये प्रतिनागाने ह्या टॉपच्या वाघिने आपण पाच देणार आहे.
पाच आहेत
फक्त पाच, या पाचही गाभण जर खरेदी केल्या तसे मस्त फोडून वासरे हे 60-60 हजार रुपये किमतीमध्ये खरेदी करावं लागतील.
टोटल, ह्या पाच गाभण.
पण डायरेक्टली शेतकरी मित्र आपल्या विश्वासाने कारवर फॉल्टी निघली तर ती कारवर तुम्हाला बक्षीस म्हणून दिले जाईल, संपूर्ण पैसे तुम्हाला मागे दिले जातील. अशा पद्धतीत नाद करतो काय यावाच लागतं.
बघा मित्रांनो, आता यावंच लागतंय तुम्हाला पण आणि या ऑफरचा लाभच घ्यावा लागतोय.
कारवड फिरा, कारवडीचं कोट कंडिशन दाखवा.
कालवडी पण बघा तुम्ही, या पाच गाभण कालवडी 40,000 रुपये रेटने लावलेल्या आहेत शेटने.
आणि ओरिजिनल राहुरी विद्यापीठचा माल आहे, का पंजाब, बँगलोर, हरियाणा तसला माल नसतो आपल्याकडे. कारवड आजारी जरी पडली तरी कारवड बक्षीस म्हणून फुकट कारवड तुम्हाला संपूर्ण पैसे मागे दिले जाते. तोंड दाखवा. हा
बघा मित्रांनो, ऑन कॅमेरा बोलणारा माणूस म्हणजे फक्त आणि फक्त अनिलशेठ वैरागर, क्वालिटीचं माहेरघर.
चला चला इकडे ना पाटे बोला जोडा. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव पाहतोय आणि खास आपल्या शेतकरी मित्रांसाठी या दोन्ही 3.5 3.5 महिन्याचे चेक करून भेटतील.
शेट, या दोन्ही किती किती महिन्याचे आहेत? हा ना,
कारवड 8 दिवसाचा फरक होईल पुढं मागं, पण कारवड संपूर्ण कारवड आम्ही चेकच करून आणतो. कारवडींच्या गर्भ पिशव्या, कारवडींचे गर्भ संपूर्ण गोष्टीमध्ये क्लिअर कट असले तरच आम्ही कालवडी आणतो. या 5 गाभण कालवडी आहेत, या दोन तर तुम्ही शेतकरी मित्रांना दाखवल्या, तसेच ह्या पण दाखवा.
हा हा. बघा मित्रांनो, हे एक नंबरचा हत्यार. कारवड पण एकदम बिग साईजची आहे.
जोड सोडला 5व्या महिन्यात, चौथा संपून 5वा चालू झाला हिला.
हा हा.
हा हे पण पिल्लू दाखवा. चला इकडून या. चमक बिमक कारवडीची क्वालिटी. आता कारवडीमध्ये कारवडी एकच नंबर, शेतकऱ्याच्या घरून सोडल्या तशाच आणलं. आणि दुसरी एक गोष्ट, या दोन्ही 4-4 महिने.
हे किती महिन्याचं आहे शेट? हा हा.
अशा पद्धतीत इकडून या.
नाही राहू दे.
खाली कलर कलर अशा पद्धतीत या टॉपच्या वाघिणी आहे.
हां बघा मित्रांनो कालवडी
हे 5व्या महिन्यातला जो 4-4 महिन्याच्या पक्के चेक करून दिल्या जातील. तर अशा पद्धतीत बांधा पाटे पाटील. या पण कालवडी
बघा मित्रांनो, त्या 8 या 5 आणि तो शुभ आकडा 11 अशा म्हणजे टोटल किती कालवडी आहे शेट?
24 कालवडी आहेत. या 5 गाभण आहेत.
ऑफरमध्ये 24 कालवडी.
4-4 महिन्याच्या तुम्हाला प्रेग्नंट म्हणून दिल्या जातील. या 2 3.5 3.5च्या आहेत, त्या 3 4-4च्या आहेत. या लगेच हेटवर नाही आहेत, या एक 3-3 महिन्यात कारवडी लागून जातील.
यांच्या पिशव्या वगैरे चेक करून भेटतील ना शेट?
यांच्या पिशव्या सुद्धा चेक करून भेटतील आपल्या शेतकरी मित्रांनो. एका कारवडीची पिशवी बारीक निघणार नाही, कारण आपण सर्व गोष्टी चेक करूनच आपल्या शेतकरी मित्रांच्या चेक करूनच आणतो आणि आपल्या शेतकरी मित्रांना एकदम खात्रीशीरच माल देतो. आणि ह्या टॉपच्या 11 इकडून फिरवा सर, या टॉपच्या एकूण 11 वाघिणी.
मित्रांनो ह्या ज्या कालवडी बघतात ना व्हिडिओ मधल्या, याच कालवडी जर तुम्हाला मार्केट हो
हे म्हणजे डोक्याचं माप आहे. मार्केटमध्ये 40,000च्या कमी एक सुद्धा कारवड, मार्केटमध्ये 40,000च्या कमी एक सुद्धा कारवड भेटणार नाही.
35,000 40,000 हे तुम्हाला रेट लागणार 100% मार्केटमध्ये. पण आपल्या अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्ममध्ये आणि यांच्या गोठ्यामध्ये
फक्त आणि फक्त 27,000 रुपये पर नागाने ह्या 11 कालवडी घ्यावं लागतील आपल्या शेतकरी मित्रांना.
बघा मित्रांनो.
आणि व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्यांना कोणाला घ्यायच्या असतील त्यांनी अर्जंटली का आम्हाला कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर 9604914182 हा माझा नंबर. दुसरा नंबर आमच्या आकाश शेठ वैरागर 9075584565. तिसरा मोबाईल नंबर आमचे दत्तराज पाठे पाटील 8856882301. आमच्या प्रशांत शेठचा मोबाईल नंबर आहे 8856882301. आणि चौथा नंबर आमचे दत्तराज पाठे पाटील 8698101936. असे एकूण 4 जणांच्या कॉन्टॅक्ट नंबरपैकी संपर्क करा आणि लवकरात लवकर या कारवडी बुक करा. ज्यांना कोणाला 11चा शर्ट घ्यायचा असेल त्याने 11चा शर्ट घ्या. ज्यांना कोणाला 20च्या रेंजच्या 8 कालवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी त्या 8चा शर्ट खरेदी करा. आणि ज्यांना कोणाला गाभांचा शर्ट 5चा खरेदी करायचा असेल त्यांनी 5. संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून कालवडी दाखवला. व्हिडिओ तुमच्याकडे राहील, व्हिडिओ माझ्याकडे राहील. संपूर्ण कालवडी तुम्हाला आम्ही गोट्यामध्ये ज्या कालवडी व्हिडिओ दाखवल्या त्याच कालवडी, एक सुद्धा कालवडी चेंज होणार नाही. हे अनिल वायरकरचा शब्द आहे. आणि आमचा ॲड्रेस पत्ता मुक्काम पोस्ट घोडेगाव. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. घोडेगावमध्ये आल्याच्या नंतर ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागे आपला हा डेअरी फार्म आहे. हे जुना गोठा आहे आपला. आपला थोड्याच दिवसात एक 2 ते 3 महिन्यामध्ये आपलं गोठा स्थलांतर होणार आहे. सोनई घोडेगाव रोड, जो घोडेगाव सोनई रोड आहे तिथून घोडेगाव चौकातून 2 किलोमीटरवर आपलं डेअरी फार्मचं काम चालू आहे. भविष्यात आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आठवड्यातले 7ही दिवस तिथंच माल भेटणार आहे. अशा पद्धतीने टॉपच्या एकूण 11 वाघिणी, त्या 8 वाघिणी आणि तसेच त्या 5 वाघिणी अशा 24 वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहे. ज्यांना सट खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर आम्हाला ॲडव्हान्स टाकायचं. कारवडी इथं यायच्या, संपूर्ण गोष्टी चेक करून तुम्हाला भेटतील. आणि तुम्ही जरी नाही आले प्रत्यक्षात तरी तुमची गाडी आम्ही एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला तुमच्या जागेवर येऊन जाईल. व्हिडिओ कॉलद्वारे संपूर्ण कारवडी तुम्हाला चेक, भानगडी, तुमचा ॲड्रेस बिड्रेस सगळ्या गोष्टी तुम्हाला गाडी भारताने व्हिडिओ संपूर्ण गोष्टी आम्ही करून तुमच्या वाघिणी थेट तुमच्या घरी पोहोच करू. चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. ओके, ओके.
चला शेठ.